संसदेच्या दोन्ही सभागृहात आज राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक प्रस्तावावरील चर्चा पुढे सुरू राहणार आहे. लोकसभेत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी या प्रस्तावावरील चर्चेला उत्तर देतील. भाजपनं व्हीप जारी करून सर्व खासदारांना संसदेत उपस्थित राहायला सांगितलं आहे. तत्पूर्वी आज लोकसभेचं कामकाज सुरू होताच विशेष दीर्घिकेमध्ये उपस्थित असलेल्या सुरीनामच्या नॅशनल असेंब्लीचे अध्यक्ष मरिनोज बे आणि सुरीनाम संसदीय शिष्टमंडळाचं स्वागत करण्यात आलं. तसंच नामिबियाचे राष्ट्रपती हेजगिंबोब यांच्या निधनाबद्दल त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार राज्यांना पैसा मिळतो, संसाधनाचं वाटप करताना राज्यांमध्ये कुठलाही भेदभाव केला जात नाही, असं केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात स्पष्ट केलं. राज्याच्या आर्थिक स्थैर्याबाबत काँग्रेसचे अधीर रंजन चौधरी यांनी प्रश्न विचारला होता. लोकसभेत आज प्रवेश परीक्षांमध्ये होणारी कॉपी आणि पेपर लीक सारख्या घटना रोखण्याशी संबंधित कठोर तरतुदी असणारं विधेयक मांडण्यात आलं. तसंच जम्मू काश्मीर स्थानिक संस्था कायदा सुधारणा विधेयक देखील मांडण्यात आलं. राज्यसभेत केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव जलप्रदूषण निवारण आणि नियंत्रण सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस पुनर्स्थापित करण्याचा प्रस्ताव मांडतील, तर केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन ह्या पुरवणी मागण्या दोन हजार तेवीस चोवीस दर्शवणारं विवरण पटलावर ठेवतील.